दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
जे होलसेल भाव होता 200 ते 240, 280 होते, ते डायरेक्ट 400, 425, 450 रुपये झालेले आहे.
नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात मनुक्याच्या दरात अचानक मोठी वाढ झाली असून मागील काही दिवसात 240 रुपये प्रति किलो दराने विकले जाणारे मनुका सध्या 450 रुपये प्रति किलो दराने विकला जात आहे. विक्रेत्यांच्या मते आवक कमी आणि मागणी अधिक असल्याने दरात ही झपाट्याने वाढ झालेली आहे. मनुका ही सण उत्सवाच्या काळात मोठ्या प्रमाणावर खरेदी केली जाते. सध्या किरकोळ व्यापारी, हॉटेलमध्ये मनुक्याला मागणी आहे. जर अशीच मागणी टिकून राहिली तर पुढील काही दिवसात दर आणखी वाढतील, असे मनुका व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
मनुका हे जे सांगली आणि नाशिकवरून येतोय, ते मनुक्याचे भाववाढ फार झालेली आहे. जे होलसेल भाव होता 200 ते 240, 280 होते, ते डायरेक्ट 400, 425, 450 रुपये झालेले आहे. आणि व्यापारी तिकडचे होलसेल म्हणतात की 800 ते 1000 रुपयापर्यंत भाव होणार आहे यावर्षी. मालची शॉर्टेज आहे, त्यामुळे भाव वाढ झालेली आहे. पहिला होता भाव 240 ते 280पर्यंत होलसेल, आता तेच मनुका झाला आहे 400, 400, 450 आणि 500पर्यंत. मनुके येतात नाशिक आणि सांगलीवरून. आपले भारतात दोन ठिकाणावरून मनुके येतात.
Bureau report, Disha Entertainment and News.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.